सर, माझा एक प्रश्न होता, विशेष्य म्हणजे काय?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या विद्यार्थिनीने प्रश्न केलाय की सर विशेष्य म्हणजे काय? तर घाबरून जायचं काय नाही. विशेष्य म्हणजे काय एकदम सोपं आहे. काय तर नामालाच, कशाला? नामालाच विशेष्य म्हणतात. पण केव्हा? आता या ठिकाणी आपण नाम घेतलं काय? आपण नाम घेतलं झाडू. झाडू हे नाम आहे. आता या नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण. आपण म्हणलं आखूड झाडू. झाडू कसा आहे? आखूड आहे. जेव्हा नामाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी विशेषण येतं तेव्हा त्या नामाला काय म्हणतात? विशेष्य म्हणतात. म्हणजे विशेष्य हा वेगळं काही नसून नामालाच विशेष्य म्हणतात. पण केव्हा? विशेषण आलं तेव्हा. विशेषण आलं तर नामाला काय म्हणायचं? विशेष्य. समजलं सर्वांना?